Prabandhbhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन. सापुतारा घाट मार्ग दिवसेंदिवस खडतर होत चालला आहे. त्यानंतर आणखी एक अपघात झाला. त्यात सुरतच्या बापा सीताराम ट्रॅव्हल्सची लक्झरी बस साठ प्रवाशांना घेऊन परतत होती. दरम्यान सापुतारा घाट रस्त्यावर चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने लक्झरी बस खोल दरीत कोसळली. विराज जवळून गेल्यावरती लोक मदतीसाठी धावली. दरम्यान एकशे आठचे पथक देखील घटनास्थळी पोहोचले. जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेत दोन मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मान्सून दाखल होताच डांग जिल्ह्यातील गिरिकंदरा बहरला आहे. त्यानंतर शनिवार रविवारी सुत्र्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते. चौक बाजार, उधना, सुरत येथील प्रवाशांची बापा सीताराम ट्रॅव्हलची लक्झरी बस क्रमांक जी जे झिरो पाच बी टी त्र्याण्णव त्र्याण्णव रविवारी सापुतारा येथे गेलेल्या प्रवाशांची सापुतारा मालेगाव राष्ट्रीय महामार्गावरून जात होती. सायंकाळी सहाच्या सुमारास वळण घेत असताना लक्झरी बसच्या चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले आणि बस संरक्षण भिंतीला धडकून दरीत कोसळली. लक्झरी बसच्या चालकाने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करताना अपघात केल्याची माहिती मिळाली आहे. या लक्झरी बसमध्ये अंदाजे सत्तर प्रवासी होते. अपघात होताच सापुताराकडे आलेल्या इतर पर्यटकांनी वाहन थांबवून मदतीसाठी धाव घेतली. ही घटना समजताच सापुतारा पी एस I Bhoye कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान बचाव कार्य सुरू झाले. दरम्यान एकशे आठचे पथकही घटनास्थळी पोहोचले होते. जखमींना शामगव्हाण सी एच सी मध्ये हलवण्यात आले आहे. या घटनेत दोन मुलांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सापुतारा पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, देवळा, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.